मित्रांनो, लई दिवसापासून माझ्या मनात विचार होता की मच्छी फ्राय बनवायचा, एक व्हिडिओ बनवायचा, परंतु मी शॉर्ट व्हिडिओ बनवतोय त्याच्यामुळं त्याचा कटाळा केला होता. पण आज मनात आलं म्हणून लॉंग व्हिडिओ बनवून तुम्हाला ही मच्छी फ्राय कशी बनवायची ते शिकवतो. नीट लक्षपूर्वक ऐका आणि शिकून घ्या. अगोदर मासे आणायचे, मासे आणून हे धुवून घ्यायचे, असे बारीक बारीक पीस करायचे जसे की आपल्याला मच्छी फ्राय करता येत असे. त्यानंतर हळद घ्यायची, अशी हळद टाकायची वरी. हळद टाकल्याच्या नंतर त्याच्यानुसार माशाच्या आकारानुसार मीठ घ्यायचं आणि असं मीठ टाकून द्यायचं. पुन्हा नंतर एक मसाला पुडी घ्यायची आणि ही मसाला पुडी अर्धी टाकायची त्यात, 5 रुपयावाली मसाला पुडी अर्धी टाकायची. ती मसाला पुडी अशी अर्धी टाकली की पुन्हा हे मिक्स करून घ्यायचं सगळं. मिक्स केलं, टाकलं होतं काय, मिक्स करून घ्यायचं पूर्ण असंही. बघा हे आता सगळं मिक्स झालं. असं हे मिक्स झालं मग इकडं तेल गरम करायचं, पूर्ण तेल गरम होऊ द्यायचं. बघा आता हे तेल गरम व्हायला टाकलंय. तेल गरम झालं ह्याच्यामध्ये एका फिस तळून घ्यायचे अगोदर. अशा प्रमाणे हे थोडेफार तेलातून तळून घ्यायचे, लय तळायचे नाही, नॉर्मल तळायचे. आणि तळल्यानंतर ह्याला बाहेर काढायचे आणि थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे हे पीस. असे पूर्ण पीस काढायचे आणि ह्याला थंड होऊ द्यायचं. ह्या काही मी काढले, असे थंड होऊ द्यायचे. हो का, हे झाला पहिला घाणा. हे पीस पण असेच करून घ्यायचे आणि त्यांना पण थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. चला तोपर्यंत आपण फ्रायचा मसाला बनवून घेऊ. पावडर घेतलं, ही फिश करायची पावडर, काहीतरी पातेलं हे काहीतरी घे. हे 3 किलो माशाला ह्या 3 पुड्या वापरायच्या. 3 किलो माशाचा जर आपला फ्राय बनवायचा असेल तर ह्या फ्रायच्या 3 पुड्या वापरायच्या. हे घेतल्या आपण पुड्या.
घेतल्यानंतर ह्याच्यात चवीनुसार आपण मीठ टाकायचं. ह्याच्यात चवीनुसार टाकायचे. मी अंदाजे एवढं मीठ टाकलं ह्याच्यात. पुन्हा थोडीशी हळद टाकायची. ही हळद टाकली. त्यानंतर आपली राहिलेली अर्धी मसाला पुडी टाकून द्यायची. टाकली. त्यानंतर एक चमचा, 3 पुड्याला एक चमचा मिरची टाकायची. त्याला मिक्स करायचं. ज्यावेळेस ह्याचं पूर्ण मिक्स होईल त्यावेळेस ह्याच्यात त्या पावडरनुसार पाणी टाकायचं. हे आपण अर्धा ग्लास पाणी टाकलं.
काय खाल्लं, काय खाल्लं बघू, दाखव काय.
आता ह्याला मळायचं. आपण जसं गव्हाचं पीठ चपात्यासाठी मळतो ना त्या पद्धतीने मळायचं, पण पाणी जास्त टाकायचं नाही. अर्धा ग्लास, 3 पुड्याला अर्धा ग्लासच पाणी टाकायचं. आणि नंतर पुन्हा हे राहिलेलं थोडंसं पाणी वरून टाकून ह्याला पातळ बनवायचं. पातळ जसं की आपण बेसन बनवताना पातळ पीठ करतो ना त्याप्रमाणे असं मळायचं. ह्याला असं पूर्ण पातळ होऊ द्यायचं. हा मित्रांनो, हे काय अशा प्रकारे आपण सगळे मासे तेलातून काढून घेतले. आता आपण ह्याचे फ्राय बनवायला सुरुवात करू. हे काय असे घ्यायचे, आपण हे पीठ बनवले फ्रायचं. हे असे मासे घ्यायचे, पीस घ्यायचे या माशाचे, ह्याच्यात कालवायचे. आणि ह्याच्यात पीस कालवून बाई असे बनवून हे असे आतमध्ये सोडायचे. जसे आपण भजे बनवतो ना त्या पद्धतीने हे मासे सोडायचे ह्याच्यात. हे अशा पद्धतीने हे माशाचे फ्राय बनवायचे. जास्त बी मासे फिश टाकायचे नाही त्याच्यात, जसे तेलाच्या आकारानं जसे बसतील असेच टाकायचे. जास्त टाकल्यानंतर मासे तळून निघत नाही. अशा प्रमाणे आपण हे तेलात टाकलेले मासे थोडेसे खालीवर करून घेऊ. आता हे मासे चिटकाले, चिटकालेले मासे हे फिश सोडायचे.
हे कडक कडक काय माहिती का, जसं दिवाळीमध्ये आपण ते हे करतो की बारीक बारीक काय म्हणते त्याला?
काटे कुंडुळे.
नाही, काटे कुंडळे नाही ग ती आपण जे केल्या होत्या दिवाळीत बारीक बारीक काली.
शेव. आहे शंकरपाळे.
शंकरपाळ्या. बघा मित्रांनो, अशा प्रकारे हे आपले मच्छी फ्राय एक घाणा तयार झाला. हे बघा, हे बघा, असे झाले ही मच्छी फ्राय. आणि बघा, ही बघा माझी बायको आयतं खायला कशी सुगरण बसली शेजारी. बघा आता कशी खाती. हा बघ, आणि एक पीस बघ, सांग मला त्यात काय मीठ चटणी काय कमी आहे का? घे एक पीस.
थांबा थांबा, खाऊन बघते.
खा की मग. हा? आईला ही तर अख्खी प्लेटच घेऊन गेली. अरे आज तुला काय एकच पीस खा म्हणलं होतं की. बघितलं का मित्रांनो, मला खायला बोलले होते मच्छी फ्राय, बायको सगळेच घेऊन उचलून पळाली. काय नशीब, काय देवा मला बायको मिळाली. बरं असो, नशिबात जी असेल ती होत असते म्हणून. चला दुसरे बनवतो आणि ते खाऊन खातो. काय करावं, गेली सगळेच फ्राय बनवून घेऊन. बनवली होती कसली, लय भूक लागली होती म्हणून, आणि तुम्हाला बी दाखवायची होते, पण गेली सगळेच घेऊन. मित्रांनो बघा आता दुसरे दुसरे फ्राय मी बनवतो. आता ही बघा कशी होते ती. आता मात्र तिला जवळ येऊ देत नाही. बघा, हे बघा टाकला बघा एक ते, काही दुसरा बी टाकला बघा, काही तिसरा बी टाकला बघा. कसं तयारीत बघा मासे तेलामध्ये तेल बी झालं बघा गरम. आता इकडे बायकोनं मला केलं गार, पण मी आता शेवटला केलं तेल गरम. फर्स्ट क्लास बनवतो, मस्त पैकी खातो.
有人。